पहलगाम दहशतवादी हल्ल्यानंतर विमान कंपन्यांनी श्रीनगर ते देशातील प्रमुख शहरांचं भाडं 2 ते 4 पट वाढवलेलं आहे. अनेक प्रवाशांनी सोशल मीडियावर याचे स्क्रीनशॉट शेअर केलेले आहेत आणि म्हटलंय की ही कठीण परिस्थितीमध्ये देखील विमान कंपन्या नफा कमवण्यासाठी कोणतीही कसर सोडत नसल्याचं त्यांनी म्हटलेलं आहे. आपण पाहतोय, नागरी उड्डाण मंत्रालयानं विनंती करत देखील त्याला न जुमानता अनेक विमान कंपन्या काश्मीरमध्ये अडकलेल्या पर्यटकांकडून घरी परतण्यासाठी मोठ्या प्रमाणात भाडं करतायत आणि या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी प्रशांत लीला रामदास आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. प्रशांत, एकीकडे काश्मीरमध्ये श्रीनगरमध्ये बरेच पर्यटक आहेत, नागरिक आहेत, ते अडकलेले आहेत, त्यांना घरी परतायचंय, मात्र विमान कंपन्या आपला नफा कमवण्यासाठी आता कसर सोडत नसल्याचं पाहायला मिळतंय.
बरोबर आहे. विमान कंपन्यांना केंद्रीय हवाई वाहतूक मंत्री नायडू आणि केंद्रीय हवाई वाहतूक राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांनी काल दावा केला होता की आम्ही विमान कंपन्यांना विनंत्या केलेल्या आहे की कमीत कमी भाडं आकारावं. पण आज जर भाड्याची ज्या पद्धतीनं माहिती मिळते, साधारणतः मुंबई ते दिल्ली जे विमान आहे ते साधारणतः त्याची किंमत हे 35,000 रुपये एका माणसासाठी लागत आहे, तिकीट लागत आहे. त्यानंतर सोबतच जर बघितलं तर दिल्लीसारख्या ठिकाणी दिल्ली ते मुंबई हे जे विमान प्रवास आहे याला साधारणतः 28,000 रुपये, 29,000 रुपये तिकीट लागत आहे. याचा अर्थ असा होतो की साधारणतः 5 ते 7,000 रुपये असलेलं तिकीट जे आहे जर तुम्ही आज बुक करत असेल तर साधारणतः त्याला 3 पट पैसे द्यावे लागते. जर एका व्यक्तीला हे 3 पट पैसे द्यावे लागत असेल तर संपूर्ण कुटुंब जर श्रीनगरला गेलं असेल तर त्याला साधारणतः 1 ते 1.5 लाख रुपये या संदर्भात खर्च करावा लागेल. त्यामुळे केंद्र सरकारचं या कंपन्या ऐकतात की नाही ऐकत, की या प्रकारे या सगळ्या ज्या हवाई वाहतूक कंपन्या ज्या आहेत या कंपन्या एक प्रकारे सर्वसामान्य पर्यटकांना त्रास देण्याचा प्रयत्न करताय का? सर्वसामान्य कंपन्यांना ज्या पद्धतीनं सर्वसामान्य नागरिक जे आहेत, पर्यटक जे आहेत त्यांना एकदम ज्या पद्धतीनं अडचणी आणण्याचा प्रयत्न करताय, असं असताना केंद्र सरकारने आता कठोर प्रमाणे भूमिका घ्यावी अशी मागणी पर्यटक करत आहेत.